2 दिवस अपहरण करून Walwaत खळबळ, पण अखेर धक्कादायक सत्य समोर, आईनेच केला बनाव, 5 वर्षाची मुलगी सुखरूप. Walwa तालुक्यातील कार्वे गावात गेल्या 2 दिवसांपासून भीतीचे वातावरण पसरले होते. 5 वर्षाची चिमुरडी अचानक बेपत्ता झाल्याने गावात अपहरणाची चर्चा रंगली होती. काहींनी अज्ञात व्यक्तीचा संशय व्यक्त केला तर काहींनी बिबट्याचीही शक्यता वर्तवली आणि संपूर्ण गाव ढवळून निघाले. दिनांक 8 फेब्रुवारी रोजी सायंकाळी RNC Prakash Chavan बेपत्ता झाल्याची तक्रार तिच्या आजोबांनी कुरळ पोलीस ठाण्यात दाखल केली. अपहरणाचा गुन्हा नोंद होताच पोलिसांनी तातडीने तपासाची चक्रे फिरवली. तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांना अवघ्या 24 तासात महत्त्वाचे धागेदोरे मिळाले आणि दुसऱ्याच दिवशी धक्कादायक सत्य समोर आले. दिनांक 9 फेब्रुवारी रोजी ही मुलगी शास्त्रीनगर, मलकापूर, तालुका कराड येथे सुखरूप असल्याचे निष्पन्न झाले. पोलीस पथकाने तात्काळ तेथे जाऊन तिला सुरक्षित ताब्यात घेतले. मात्र चौकशीत समोर आलेली बाब अधिकच धक्कादायक होती. अपहरणाचा कोणताही प्रकार घडलेलाच नव्हता. मुलीची आई शिवानी प्रकाश चव्हाण, वय 24, हिनेच मुलीला ओळखीच्या नातेवाईकांकडे पाठवून अज्ञात व्यक्तीने पळवून नेल्याचा बनाव केल्याचे तपासात उघड झाले. या घटनेमुळे गावात एकच चर्चा रंगली असून पोलीस पुढील कायदेशीर कारवाई करत आहेत.